हॅलो, अं, मी दत्ता पांडुरंग वाघमारे, Biofactor या कंपनीकडून आलेला आहे. तर तुम्हाला हळद या पिकाची मी म्हणजे थोडक्यात माहिती देतो चांगल्या प्रकारे की बाबा हळदीचं उत्पादन कमीत कमी खर्चात कसं वाढवता येते, बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर तुम्हाला सांगायचं आहे तर आम्ही आमची जी कंपनी आहे Biofactor, he the soil health म्हणजे जमिनीवर काम करणारी कंपनी आहे. तुम्ही बऱ्याचशा कंपन्या मार्केटमध्ये पाहिल्या असतील की फंगस म्हणजे बुरशीवर काम करणाऱ्या, कीटकवर काम करणाऱ्या, बरोबर आहे. अशा खूप कंपन्या आहेत की मार्केटमध्ये ज्या कीटकवर, बुरशीवर काम करणाऱ्या आहेत, म्हणजे रोगावर काम करणाऱ्या, बरोबर आहे. पण आपली अशी एक कंपनी आहे भारतातली की आपण जमिनीवर काम करतो. जमिनीवर काम करण्याची म्हणजे क- करणं म्हणजे नेमकं काय? आता तुम्ही पहा, जमिनीमध्ये जे बुरशी आहे, समजा आता पहिले जे अं, जंगलामध्ये पिकं येत होते, बरोबर आहे, त्या पिकाला तुम्ही कधी बुरशी आलेली पाहिली का लहानपणी झाडायला? का येत नाही? कारण त्याला नॅचरली ती म्हणजे त्या अं, हानिकारक बुरशीला एक दुसरं एक बॅक्टेरिया ज्याला आपण जीवाणू म्हणतो, बरोबर आहे, तर जीवाणू खात होते, त्याच्यामुळे ते पीक निरोगी राहत होतं. तसंच आपल्या जमिनीमध्ये आपण जे बी खतं देतो, समजा डीएपी देतो, तुमचं दहा सव्वीस सव्वीस देतो, प्रत्येक खत देतो, बरोबर आहे. आता हे खत दिलेलं आहे समजा, त्याच्यामध्ये काय राहते? नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश राहते. तर तुम्ही खत दिल्याच्या नंतर पिकं डायरेक्ट घेतात का खत?
नाही.
घेतील का? नाही घेत. का घेत नाहीत? कारण त्याचं डिकम्पोजेशन, तुमच्या भाषेत सांगायचं म्हणजे पिकाला जे उपलब्ध करून देणारे जीवाणू राहतात, बॅक्टेरिया, म्हणजे आता नत्र आहे, नत्र जर तुम्हाला युरिया जर टाकला तुम्ही जमिनीत आणि तो जर ज- पिकाला घ्यायचा असेल तर तो काय करतो की नायट्रोजन फिक्सेसिंग बॅक्टेरिया राहते जमिनीमध्ये आपल्या, ते जर जास्त प्रमाणात असेल तर तुमचा खत काय करते की पिकाला उपलब्ध करून देते. तसंच फॉस्फरस सगळ्यात जास्त जर हळदीला लागत असेल तर फॉस्फरस म्हणजे तुमची जमीन भुसभुशी भुसभुशीत झाली पाहिजे आणि जमिनीमध्ये आपला कंद वाढला पाहिजे, त्याच्यामुळे फॉस्फरस लागते. तर फॉस्फरस सॉल्युबल बॅक्टेरिया जे राहतात तुमच्या जमिनीत राहतात, त्या उपलब्ध करून देण्याला आपल्याला बॅक्टेरिया लागते. तसंच पोटॅश मोबायझेलिन बॅक्टेरिया ज्या आहेत समजा पोटॅश, बरोबर आहे, ते पोटॅश उपलब्ध करून देण्याला बॅक्टेरिया लागतात. आता काही काही शेतकऱ्याचं असं म्हणणं राहते की बाबा तो शेतकरी काहीच टाकत नाही, दोन चारच बॅग टाकते आणि मी दहा बॅग टाकतो खताच्या, तर माझं उत्पन्न त्यांच्या पर म्हणजे त्यांच्यापेक्षा येत नाही. का येत नाही? कारण तुम्ही रासायनिक खत एवढं टाकता की त्या जमिनीत जे बॅक्टेरिया आहेत ते मरतात, मग तुमचं अपटेकिंग होत नाही, म्हणजे जमिनीमध्ये फिक्स होते. फिक्स झाल्याच्या नंतर काय आहे ते उपलब्ध होत नाही पिकाला, त्याच्यामुळे तुम्हाला आवरेज कमी येते आणि त्याला जास्त येते. मग आमची जी कंपनी आहे हे जमिनीवर म्हणजे जमिनीच्या मातीवर काम करणारी कंपनी. जमिनीत जेवढी बुरशी हानिकारक येणार आहे त्या जमिनीला बुरशीला खायला म्हणजे जे अं, ज्याला म्हणतो आपण बॅक्टेरिया, ते बॅक्टेरिया काय करतात, त्या जमिनीतली बुरशी खात राहतात, त्याच्यामुळे तुमची जमिनीतली बुरशी हानिकारक कमी करतात. दुसरी गोष्ट काय आहे की तुमच्या जमिनीचा जे सामू आहे, आता तुम्ही जर जमीन पाहिली समजा, तर जमिनीचा सामू जो राहते आपल्या जमिनीचा, आता एवढे रासायनिक खत वापरलेत आपण, कीटकनाशक जमिनीतून सोडायलो, बरोबर आहे, त्याच्यामुळे तुमच्या जमिनीचा सामू दहा ते बारा झालेला आहे. आता मार्केटमध्ये बरेचसे असे प्रोडक्ट आहेत की दहा ते बाराच्या पीएचला तुम्ही म्हणता, आता काही वेळेस विचारलं की बाबा मी फेरस टाकलं म्हणता तुम्ही, बरोबर आहे, पण काही असे प्रोडक्ट आहेत की दहा किंवा बाराच्या पीएचला काम करत नाही, जमीन टाकलं तरी उपलब्ध होत नाही. मग त्याच्यामुळे जे जमिनीचा पीएच तुम्हाला जर सुधारायचा असेल, आपल्या साडेसहा किंवा साडेसात पर्यंत जमिनीचा पीएच पाहिजे, म्हणजेच ऑर्गॅनिक कार्बन जास्त पाहिजे. तर तुमचं जमिनीचा पीएच जर असेल तर तुमची जमीन पूर्ण भुसभुशीत होते, कंदाची वाढ होते आणि रेजिस्टंट पॉवर, जसं पोलिओ देत होते पहिले काळामध्ये, बरोबर आहे, तसं जर स्ट्रॉंग असेल पीक तर त्याच्यावर अटॅक सुद्धा खूप कमी येतो. त्याच्यामुळं आपली जी कंपनी आहे मायक्रोबियल मध्ये सगळ्यात जास्त काम करणारी काम कंपनी आहे. तर काय करते की तुमच्या जमिनीतलं सेंद्रिय कार्ब, म्हणजे जे शेणखत टाकत होते, ज- म्हणजे जुने लोक जे शेणखत टाकत होते त्याच्यामध्ये काय होतं, सेंद्रिय कार्ब म्हणजे ऑर्गॅनिक कार्ब होतं. त्याच्यामुळे काय होतं की जमीन भुसभुशीत राहत होती, जमिनीत हवा खेळती राहत होती, त्याच्यामुळे पिकाची वाढ म्हणजे जास्त होत होती आणि तुम्हाला खर्च जे राहते ते उत्पादित खर्च सुद्धा कमी लागत होता. हे सगळं जर तुम्हाला म्हणजे अं, पाहिजे असेल तर आमच्या कंपनीकडे जे मायक्रोब्स आहेत, आता मार्केटमध्ये खूप मायक्रोब्स येतात, तुम्हाला ते बी सांगतो की आमच्या आणि त्याच्यामध्ये काय फरक आहे. आम्ही जे बॅक्टेरिया देतो ह्या पूर्ण एनकॅप्सुलेटेड, म्हणजे आपण अं, जी गोळी खातो ना वरून कॅप्सूल येते आणि मधात काय राहते, औषध राहते. आपण खाल्याच्या नंतर कॅप्सूल काय होते, रिमूव्ह होते, म्हणजे विरघळून जाते. तसं आमच्या एनकॅप्सुलेटेड आहेत, म्हणजे तुम्ही खतासोबत द्या, कशाही सोबत द्या, एनकॅप्सुलेटेड असल्यामुळे काय होते की जमिनीत पडल्याच्या नंतर त्याचा वरचा हे निघून जातो आणि तुम्हाला ते प्रक्रिया चालू होते. आणि ते डबल रोस्टेड, म्हणजे एनकॅप्सुलेटेड असल्यामुळे काय होते की डबल रोस्टेड, त्याचा पॉवर आहे ना डबल येते, कोणत्याही पी- म्हणजे अं, वाढण्यासाठी मल्टिप्लिकेशन होण्यासाठी डबल येते. थर्ड आमचं आहे की पॉलिकोटिंग आहे, त्याला म्हणजे पूर्ण पॉलिकोटिंग केलेली खताला जे बायो फर्टिलायझर येतात आमचे, बरोबर आहे, एनकॅप्सुलेटेड नॅनो टेक्नॉलॉजी आणि पॉलिकोटिंग हे पूर्ण बॅक्टेरिया आमच्या कंपनीचे आहेत. सेकंड, बाकीच्या जे बॅक्टेरिया येतात बऱ्याचशा कंपन्याच्या हे लॅबमध्ये तयार केले जातात, म्हणजे एक वातावरण जे आहे ना अनुकूल राहते, जसं आपण एसी मध्ये राहतो, बरोबर आहे, त्या वातावरणात त्या जगविल्या जातात आणि त्याच्यापासून एक्स्ट्रॅक्ट करून त्या बॅक्टेरिया तयार केल्या जाते आणि ते आपल्याला दिल्या जातात. पण आमच्या कंपनीचं अशी टेक्नॉलॉजी आहे की आम्ही काय करतो की दुसऱ्या देशातून ज्या बॅक्टेरिया आणतो, बरोबर आहे, काही आपल्या देशातल्या पेटेंटेड बॅक्टेरिया आहेत कंपनीपाशी, आम्ही काय करतो की मातीमध्ये आमची एक कंपनीची जमीन आहे, मातीमध्ये टाकतो, या टेम्परेचरवर त्या डेव्हलप करतो, जेवढ्या बॅक्टेरिया त्याच्यामध्ये राहिल्यात, बरोबर आहे, त्याच्यातून एक्स्ट्रॅक्ट करून त्या बॅक्टेरिया पूर्ण आपण शेतकऱ्यांना देतो. म्हणजे आपल्या या मॉस म्हणजे या जमिनीच्या या टेम्परेचरवर आल्याच्या नंतर आपल्या बॅक्टेरियाचा काउंट कमी होत नाही, बाकीच्याचा कमी होतो, कारण एसीतून डायरेक्ट आणल्या तर तुम्ही पहा की कमी होतो. तर आपलं हे डबल रोस्टेड आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे पूर्ण तुम्हाला म्हणजे हळदीसाठी चांगलं. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला जर हळदीचे फुटवे काढण्याची सगळ्यात महत्वाची अवस्था आहे, बरोबर आहे. सेकंड पार्ट आहे कंदमाशी. तर माझ्या मते माझा अनुभव हे सोळा वर्षाचा आहे, दोन तीन वर्षापासून हे वापरतात आणि तुम्ही ऑल म्हणजे हिंगोली, परभणी, नांदेड कुठेही तुम्ही विचारा, अं, म्हणजे आपण अं, प्रत्येक शेतकऱ्याला असं सोल्युशन देतो की कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन यावं, बरोबर आहे. तर कंदमाशीला आता माझ्या अनुभवानुसार तुम्ही निंबोळी अर्क, सगळ्यात उत्कृष्ट निंबोळी अर्कचा रिझल्ट यायला सध्याच्या परिस्थितीमध्ये. निंबोळी अर्क फवारल्याच्या नंतर मी हंड्रेड पर्सेंट गॅरंटेड सांगतो की वीस ते बावीस दिवस कंदमाशी येईन झाली जवळपास, आणि पानं थोडं कडसर व्हाली, त्याच्यामुळे त्याचा प्रादुर्भाव कंदमाशीमुळे काय होते तुमच्या पोंग्यातून ज्यावेळेस अंड टाकते कंदमाशी, त्यावेळेस काय होते की खाली सड लागते. सड लागल्यावर हे पोंगा काय होतो, उपसून येतो. त्यावेळेस काय राहते, हे अगोदर झालेलं राहते. किती दिवसानं? सात दिवसानं. तुम्ही जाता का कंदमाशी पोंगा लागल्या मेल्याच्या नंतर जाता आणि तुम्हाला काय करता की आता कोणी मार्केटचा फंडा तुम्हाला माहिती आहे, बाकीचं खालून काही जरी दिलं आणि तुम्ही हे सड जे लागले, बारीक जी सुरमी राहते ना, ती काहीच करीत नसते सर. जिथं आहे का तिथंच मरती. तुम्ही काय म्हणता, मला खालून मारायची, मरतच नाही. कशी मरण खालून? बरोबर आहे. ते नुकसान झाले ग्रहीत धरायचं आणि समोरली स्प्रे करायचा. बरोबर आहे. हुमणीसाठी देऊ शकता, पण खालून असं जास्त प्रमाणात त्याला काम करत नाही. हा, जर सड असेल म्हणजे तुमच्या मुळ्यात जर सडत असतील खालून, जर समजा पूर्णच हळद उपटायली आणि खालून पूर्णच मुळ्या जर सडत असतील तर त्याला तुम्ही बुरशीनाशक वापरा. पण या प्रो.